जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि बघूया वहिनी कशा फुगलाय का हो, काय नुसतं फुगत असतं सकाळ सकाळी.
नका बोलायला उगाच जा.
बाई माझ्या नादा लागतं का? ही बाई माझ्यासोबत भांडण करते वहिनी माझी.
तुम्ही भांडण केलं माझ्याशी, शांत बसा.
काय भांडण केलं तुम्हाला सांगितलं होतं नीट का आवरला नीट.
पुसून घ्या.
काय काय म्हणे खुपसून टाके ते कैच्या साईडला ठेवा पहिला, ते चांगलं नसतं ते साईडला ठेवा. बिनकामी मला लोक कंप्लीट करेन माझ्या पोलीस, कळलं का?
तुमच्यावर कशाला करते?
आता तेच ना माझ्यावरच करा ना, माझा युट्यूब चॅनल पोलीस लोक माहिती आहे ना, ते चाकू बिकून असं दाखवायचं असतं, कळलं का?
हे चाकू नाहीये, हे पिन आहे.
तेच कैची बिची नसती दाखवायची.
ही नाकातली केस कापायला लागलेली.
आणि काय माझ्यासोबत भांडण करत्या सकाळ सकाळी, काही काम नाही का?
तुम्ही भांडले माझ्याशी, कळलं का? मी नाही भांडले.
तुम्ही भांडले काय म्हणजे तुम्ही माझ्या सकाळ सकाळी नादी लागले.
शांत बसायचं, मला नाही बोलायचं, सांगून तुझे टाळा डोक्यात घालेन. मी नाही भांडले, तुम्ही भांडले माझ्याशी.
वहिनी माझ्या म्हणून शांत बसले, नाही तर सांगितलं असतं तुम्हाला, नाही तर सकाळ सकाळी भांडण.
हा, मी तुम्ही पण भाऊजी माझे म्हणून शांत बसले, नाही तर
लक्षात ठेवा तुम्ही छोटे माझ्यापेक्षा जरा 5 दिवसांनी.
काय शांत बसत का? 9 दिवसांनी तुम्ही छोटे माझ्यापेक्षा. मी आहे.
ते आठवीत होतो मी, वहिनीला आठवत का नाही?
तुमचा 14 तारखेला बर्थडे, माझा 5 तारखेला आहे, एकाच सालातले आपण. तुम्ही 5.
वहिनीने आज मला चहा नाही केला, काय सांगू, चहावरून भांडण.
गप बसता का? आता सांगू का तुम्हाला काय झालंय? सांगू?
काय नाही झालं मला.
सांगू? हा, सांगू का तुम्हाला? ह्यांना झालंय आणि यांना काही तिखट नाही खायचं. मग
मला ना जळजळ होती जरा तिखट लयच, मला रात्रभर त्रास झाला, रात्रभर झोपलो नाही मला तिखट नाही मी, कारण की मला ताणच लागत नाही, मी पाणीच पितो.
झोपले नाही रात्रभर. हो, तुमचा चेहरा नाही दिसत आहे, चेहरा नाही दिसला तो.
काय आलं
असं करा, असं अर्ध नाही, हा असं, हा हा, ते लय हे झालं झूम आउट.
असं असं ते फुल स्क्रीन करायला लागेल, थांबा. 5x लेच मोठं झालं, हां
हा,
काय म्हणते?
2x वर झालं.
जरा भांडणं कमी कर.
बघ ना सकाळ सकाळी तुझी बायको माझ्यासोबत भांडते, सांग समजून जरा.
हे भांडले माझ्याशी, मी नाही भांडले.
त्याला माहिती कोण भांडत.
तुम्ही पण भांडले माझ्याशी. तुम्ही दोघं म्हणून येड्यात नका काढू मला, कळलं का?
हे वहिनी ना लय भांडण करते आज, लय भांडण करते, माझ्या सकाळ सकाळी नादी लागली
मी लय शाणी आहे.
ती अशीच करते, भांडणं करते.
बिनकामी. तुम्ही इथं बसले, इथं पण अंधार दिसून राहिले दोघेच दोघं.
थांबा, मी उठते.
तो
लगेच बघ लगेच उठत.
मला बसायचं नसतं, मी वॉकिंग करत असते नुसती, अशी चालत असते.
आज काय केलं सकाळपासून तू?
वहिनीस
तुम्ही काय इथं बसले?
आज सकाळपासून काय केलं विचार तिला?
काय केलं?
काय नाही केलं अरे, नाश्ता सुद्धा नाही बनवलं, काय खायचं त्याच्यावरून भांडण चालू होते आमचे.
नाश्ता बनवलं असं नाही बोलायचं. तुम्हाला मी 4 वेळा म्हणलं काय खायचं, म्हणजे मला काहीच नाही खायचं. वहिनी नाही खाणार, मी नाही खाणार आहे.
नाही खाणार वहिनी, मला आग होती, नाही खाणार मी. मला जळजळ होती, मी नाही खाणार म्हणून वहिनी.
मग मी डब्बा नाही दिला का तुम्हाला?
डब्बा बनवला मी तुमचा, डब्बा दिला.
अरे काय कामाची नाही ती हे.
दुसरी बायको करून आणा, एवढं काय.
दुसरी बायको आता करल का हो?
तिला मला काहीच प्रॉब्लेम नाही. <laughs> मी मस्त.
कसं बस आते होते.
<laughs>
तुला पाहिजे का? पाहिजे तुला?
तुम्ही जाऊन दुसरी बायको करून आणा, मी मस्त निवांत झोपून राहील.
नाही नाही.
काय गरज नाही बाबा, याच बाईला वैतागून नीट डबा देत नाही आम्हाला भाऊजीला नीट. काय आता आहे ते
हा का? ठीक आहे ना, मला आता बघायचंय तुमची बायको आल्यावर किती लवकर देते तुम्हाला डब्बा.
पण आता तर म्हणे दुसरी बायको करा तो.
ते बघता येईल तवाच्या तवा. जाऊ दे ना देऊ मला काय टेन्शन नाही.
आता तर म्हणे दुसरी बायको करा.
जा तुम्ही करा, तुम्हाला म्हणलं मी, त्यांची अजून पहिलीच झालेली नाही.
पण आता आता दुसरी बायको केल्यानंतर मग तू इथं थांबणार का?
हा का नाही जायचं सोडून?
हा.
हो हा, मला चालेल, तिने काम केलं पाहिजे, मी निवांत मस्त.
म्हणजे वहिनी सोबत चालणार आहे.
आयता वेळ मागवा.
तुम्ही माझ्यासोबतच राहायचं, तिच्यासोबत बोलायचं नाही.
म्हणजे तिला फक्त कामाला आणायचं का?
हा, माझ्यासोबत बोलायचं.
काय उपयोग आहे काय वहिनी, असं कसं काय?
हिला सोडून दिल्यानंतर मग दुसरी बायको करेन.
नाही, असं नाही करायचं, माझ्यासोबत बोलायचं.
नाही बघा, पहिलं पाहिलं कसं हात मारतो.
ते जाऊ द्या. ह्यो मोबाईल बघा कसा लावायला बाईने.
हम्म.
<laughs> ह्यो असा पडला तारक मेहता.
इथं तारक मेहता बघत बसती बघ, इथं बसती.
कशी बसते, कशी बसते तो, कशी बसते?
यार बस ना.
हा ह्यो पाय असा.
हा पाय असा बरं का. थांब ना सांगतो, थांब ना सांगतो.
I love you.
इथं हो अशी बसती.
<laughs> Love you.
ठीक. असं करत नाही मी, कळलं ना?
त्यात
हे असं काय आहे? असं नाही करत मी.
नाही असंच बरं का.
चमचा बिमचा असतो बर का.
अशी बसत ती.
हे असं नाही करत मी.
पण ते जाऊ दे बाई, माझ्या सगळं भांडते, याचं काय करायचं सांग? का माझी नादा लागते का?
तुम्ही लागले माझ्या नादाला, मी नाही लागले. तुम्ही कशाला रोज माझ्या नादाला लागता? काय संबंध?
अरे काय झालं, का भांडण कशावर झालं माहिती का? मी मला गरम पाणी ठेवलं बाईने आणि या बाईने माझं गरम पाणी घेतलं.
दुसरं तुम्हाला ठेवलं मी, ऐका.
कसं कसं? अगं
ठेवलं कोमट, लाईट गेली पूर्ण.
हा मग ते लाईट माझी चुकी आहे का त्याच्यात?
हा मी उठलो इथं सकाळी 6ला, पाणी ठेवलं आणि बाईने काय आहे?
लाईटीची चुकी मी घेतलं, एवढं काय त्याच्यात?
हा तो माहिती मला लवकर जायचं असतं कामाला, पण लवकर उठायचं तुम्ही. काल पण नव्हतं पाणी ठेवेल,
आज मी लवकर उठलो.
काल कोणी पाणी ठेवलं? खरं सांगायचं, काल कोणी पाणी ठेवलं? काल मी पाणी ठेवलेलं, आज तुम्ही ठेवलं फक्त. आणि हे तर ऐकतेच आहे, हे तर कधी उठून कोणाचं पाणी घेऊन टाकत्या.
मीच ठेवलं.
हा
तो पाणी घेतो नाही, तो गार पाण्याने आंघोळ करतो, तो शावर चालू करतो.
आपण डायरेक्ट जातो, आंघोळ करून बाहेर येतो, शावर चालू करून. आपण दुसरं टेन्शनच घेत नाही.
कसं बाबू एवढ्या थंडीचं कसं गार पाण्याने आंघोळ करत्या?
करता का म्हणजे काय छान आहे बुवा, आपण काय नाजूक वाटलं काय तुम्हाला?
परत लक्षात ठेवा, माझं पाणी घ्यायचं नाही, गरम पाणी, कळलं ना?
धमकी?
धमकी नाही.
धमकी नाही ए.
भूमिका वाकचौरेला धमकी?
हा चल, धमकी तर धमकी वहिनी तुम्हाला.
भूमिका ताई वाकचौरेला धमकी.
बस झाले, आती झालं.
ए चालली.
कोण आहे भूमिका ताई वाकचौरे? तर कोण आहे, ओळखतो रे तू भूमिका ताई वाकचौरे?
हा. कोण? काय माहिती.
नाही ना? हा.
वाकचौरे नाही.
हा म्हणा, हा म्हणा, ओळखतो.
वाकचौरे नाही. वाकचौरे नाही.
मग कोण आहे मी?
कोण?
मग कोण आहे वाकचौरे? नाही अजून, म्हणजे लग्न होऊन 2 वर्ष
वाकचौरे नाही अजून.
अजून आधार कार्ड अजून
व्हायला आले, दुसरी संक्रांत आली माझी.
नाही, अजून आधार कार्ड.
अजून आधार कार्डचं नाव नाही घेतलं तिथं. तो अजून वाकचौरे नाही.
बाबू.
ज्या दिवशी वाकचौरे.
म्हणा वाकचौरे हे सिंदूर लावलं चालेल.
हा नाही, रोज मी यांना आठवण करून देते, डब्बी घेऊन जाऊन सकाळ सकाळी का सिंदूर लावून द्या मला.
आणि पब्लिक काय म्हणते, मी एकटाच कामाला जात नाही, ह्यो घरात आहे तर नाही, मी पण जातो आणि हे पण जातो.
नाही, हे आवरून सावरून काय झोपायला कपडे घालतोय का मानोरा? हा,
काय पण म्हणते पब्लिक.
तेच नाही, एवढं काम,
मी अगोदर जातो, याला लेट जातो, मी लेटला जातो आणि ह्यो संध्याकाळी लेट पण येतो कामावरून.
त्यांचं काम लेट आहे. हा, म्हणून असं बोलू नका.
आंखों में तेरा चेहरा काय सांगू तुम्हाला ओ.
बरं चला, सुटा का मला, तुम्ही पण आणि तुम्ही पण, मला झोपायचं.
बाबा बाबा बाबा, बघ आम्हाला मित्रांनो, बघा आम्हाला घराच्या बाहेर काढायचं लगेच चालू झालं यांचं.
बायकोनी पण कामाला जावं माहिती का?
जा तुम्ही मस्त की जा कामाला.
काय मग घरातलं पण तुम्ही करणार का?
बायकोनी पण कामाला घरातलं घरातलं कोण आता हा.
घरातलं काय एवढं काम आहे, तिघच जण आहे फक्त.
तिघ जण म्हणजे तुम्हाला तिघ जणांना, तुम्हा दोघांना चमचमीत नाश्ता लागतो. तुमचे एवढे मळके कपडे असतात धुवायला, एवढं मोठं घर पुसायला लागतं, झाडू मारायला लागतं.
कोण म्हणतं चमचमीत नाश्ता?
हे काय पुसलेलं आहे का हे घर? बघा ते डाग बघा तिथं.
हा, कोण म्हणतं चमचमीत नाश्ता?
मग आता पुसायचंय त्याला.
चमचमीत नाश्ता कोण बोलतो?
कोण पण इथं नाचाव नाचाव आता
तू खाल्लाय का तुझ्या हाताचा नाश्ता? तुझ्या हाताचा नाश्ता कधी खाल्लाय का?
इतकी घाण बेइज्जती केली ना तुम्ही माझी, लक्षात ठेवा.
बघा ते.
जय होय.
इतकी घाण मेहनती केली.
हा. हा.
जाऊ द्या मित्रांनो, आम्ही जातो कामाला. हे वहिनीचं काय ते आराम करणार बोलले आता तर, पण या बाईने माझ्यासोबत परत लागणार नाही
हा.
रोज भांडणार.
पण <clears throat> रोज भांडणार बघूया. चला बाय.